आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
उदगीर शासकीय रुग्णालय येथील वैद्यकीय अधिकारी दोडके आणि सर्व वरिष्ठ डॉक्टर अधिकारी यांची भेट घेत रुग्णालयासंबंधित अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. चर्चेत आम्ही म्हणालो, सर्वसामान्य जनतेचे हाल होऊ नयेत यासाठी आपण कटिबद्ध राहावे. आपल्याकडे आलेल्या रुग्णांना येथे उपचार मिळावेत यासाठी सुद्धा आपण प्रयत्नशील राहावे. आपल्याकडे जनता येत असते त्याचे कारण ते बाहेरील खाजगी हॉस्पिटलमध्ये उपचार करू शकत नाहीत, कारण ते आर्थिकदृष्ट्या तेवढे सक्षम नसतील. तरी आपण या सर्व अडचणी समोर ठेवून जनतेला सहकार्य करावे. यावेळी वैद्यकीय अधिकारी दोडके म्हणाले, जनतेची सेवा करणे आणि त्यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही हे बघणे हे आमचे कर्तव्य आहे. आम्ही प्रत्येक रुग्णाला होईल तितकी मदत करतो आणि यापुढे सुद्धा करू. आम्ही सर्व डॉक्टर त्यांच्या सेवेसाठीच आहोत आणि राहणार. राहिला प्रश्न उदगीर येथे सर्व सुविधा उपलब्ध करून देण्याचा, I C you department नसल्याने रुग्णांना योग्य ते उपचार मिळावेत यासाठी आम्ही त्यांना काही वेळेस लातूर येथे रेफर करतो, कारण तिथे त्या सर्व सुविधा उपलब्ध आहेत. यावेळी प्रहार तालुका उपप्रमुख संदीप पवार, मास तालुका अध्यक्ष किरण सूर्यवंशी, तालुका उपाध्यक्ष बालाजी सूर्यवंशी, सामाजिक कार्यकर्ते धनजी सूर्यवंशी, विष्णू सूर्यवंशी आदी उपस्थित होते.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन शी संपर्क साधावा.